आदिवासींच्या विविध प्रश्न सोडविण्यासाठी तहसील कार्यालयावर मोर्चा. बिरसा आर्मीच्या विविध मागण्यासाठी तहसील कार्यालयावर मोर्चा. तळोदा येथे आदिवासींच्या अनेक प्रश्न वर्षानुवर्षे प्रलंबित आहे. संघटनेमार्फत सतत पाठपुरावा करून देखील सरकार दुर्लक्ष करताना दिसत आहे. म्हणून खालील मागण्या प्रश्न सोडविण्यासाठी तात्काळ कार्यवाही करावी. पेसा भरतीसह आदिवासींच्या सर्व विभागातील रिक्त पदाची विशेष पदभरती त्वरित राबवावी. खाजगी एजन्सीमार्फत कंत्राटी पदभरती न राबवता प्रशासनामार्फत कायम पदभरती राबवावी. प्रलंबित वनदावे निकाली काढून मंजूर वनपट्टा धारकांना 7/12 उतारा मिळावा. जिल्ह्यातील जलमिशन योजनेची कामे त्वरित पूर्ण करावीत व निकृष्ट कामे, भ्रष्ट ठेकेदार, अधिकारी यांची चौकशी करून कारवाई करावी. सरकारने दिलेले शेतकरी कर्जमाफी आश्वासन पूर्ण करून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी. मंजूर शबरी घरकुल लाभार्थ्यांचे अनुदान त्वरित अदा करावे. गेल्या 7 वर्षापासून जिल्ह्यातील शेकडो गावातील रखडलेली पोलीस पाटील पदभरती त्वरित राबवावी. वसतिगृह आश्रमशाळेतील डीबीटी योजना बंद करून पूर्वीप्रमाणे सरकारी भोजन व्यवस्था स्थानिक ठिकाणीच सुरू करावी. शेतकऱ्यांना युरिया खतासोबत इच्छा नसताना जबरदस्ती नॅनो युरिया हे महागाचे खत घेतल्याशिवाय युरिया देत नाही, ते तात्काळ बंद करावे. शेतकऱ्यांची अन्यायकारक आर्थिक पिळवणूक तात्काळ बंद करावी. सरकारने सर्व पिकांना हमीभाव जाहीर करावी. जिल्ह्यातील शिक्षण, आरोग्य, रस्ते, पाणी व विविध कल्याणकारी योजना कामे पारदर्शकपणे राबवणे. लोकशाही विरोधी महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक रद्द करावे, असे मागणी करण्यात आली. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.